नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा the Marathi गृहिणीमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओ खूप खास होणार आहे, कारण की आपल्या सर्वांनाच घरामध्ये स्टीलचे डबे, जर्मनचे डबे, भांडे साफसफाई करताना कंटाळा येतो, कारण की भांड्यांची क्वांटिटी जास्त असते आणि त्यामध्ये पूर्ण दिवस जातो. पण मी आज अशी एक छोटी आणि सोपी ट्रिक सांगणार आहे का ज्याने तुम्हाला खूप वेळ लागणार आहे, तुमची हे कामे खुटपट पटपट होऊन जातील. तर त्यातच आज आपण बघणार आहोत की स्टीलचे जे डबे आहेत ते घासण्यासाठी खूप वेळ जातो, कारण की त्याला डागही बरेचशा प्रमाणात जास्त असतात. हे आपण जर नॉर्मल सोपने किंवा लिक्विडने घासलं तर ते निघत नाही आणि त्याला कष्टही खूप लागतात. आणि आपल्याकडे नाही म्हटलं तर एक 7, 8, 9, 10 किंवा ज्यापेक्षा जास्तच डबे घरामध्ये असतात. हे डबे कसे काढावे व त्यासाठी कोणतं एक छानसं लिक्विड जे आहे जे घरच्या घरी तयार होतं आणि भांडं एकदम नव्यासारखं चकचकीत निघतं, तेही आज आपण बघणार आहोत. आता इथे माझ्याकडे 7-8 डबे तरी मी घेतलेले आहे, छोटे मोठे सगळ्या प्रकारचे डबे आहे. हे डबे जर व्यवस्थित घासायचं जर म्हटलं तर खूप टाईम जातो, कारण की काय होतं, या खूप दिवस जर घासण्यात नसतील तर त्याला आतमध्ये असा एक थर आलेला असतो जो धुळीचा असतो, किंवा कधी कधी काय असं पदार्थ जास्त वेळ राहिल्याने सुद्धा त्या पदार्थाचा वास जो असतो तो त्या भांड्यातनं जात नाही. मग अशा वेळेस आपण काय करायचं, तर जे आपल्या घरातले तुम्ही जे काही साबण वापरता त्याने जर तुम्ही धुतलात तर त्यानंतर डब्बा तर क्लीन निघतो, पण हो त्याचा वास काय लवकर जात नाही. त्यासाठी एक छानसं लिक्विड आहे. आपल्या सर्वांच्याच घरात लिंबू असतं. एका वाटीमध्ये किंवा एखाद्या बाउलमध्ये तुम्ही अशा प्रकारे लिंबू घ्यायचा आहे आणि हे लिंबातला रस व्यवस्थित काढून घ्यायचा आहे आणि लिंबू टाकून न देता ते तसंच ठेवायचं आहे. आणि त्यामध्ये नॉर्मल आपली जी निरमा पावडर असते ती टाकू शकता. जर तुम्हाला निरमा पावडर वापरायची नसेल तर तुम्ही मिठाचाही वापर नक्की करू शकता. मीठ झालं, निरमा पावडर झालं, हे डाग करण्यासाठी खूप इफेक्टिव्ह आहे. तसेच लिंबामुळे तर खूपच इफेक्ट जाणवतो, हे तुम्हाला इन डेमो मी आता पुढे दाखवणारच आहे. हे मिश्रण सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आणि लिक्विड फॉर्ममध्ये करून घ्यायचं आहे. जर तुमचे भांडे खूप कमी प्रमाणात खराब झाले असतील तर तुम्ही एखाद्या मोठ्या टपमध्ये म्हणजे जो भांडे घासण्याचा आपण पाणी घेतो त्या टपमध्ये हे असं लिक्विड टाकून त्यात फक्त भांडे बुडून जर घेतले आणि स्वच्छ जर धुवून घेतले तरीही खूप छान निघतात. आता माझे डबे खूप खराब आहेत, त्यामुळे मी त्यांना अशा प्रकारे थोडंसं घासून घेणार आहे हे लिक्विड वापरून. आणि त्यातला जो लिंबू आहे तो लिंबूही मी त्या भांड्यांवरतून फिरून घेणार आहे. जर कुठे एखादा असा डाग असेल का जो निघत नसेल तर तोही मी टाकणार आहे. आणि भांडे एकदा त्या लिक्विडने घासल्यानंतर आपल्याकडे जो कोणता आंघोळीचा साबण असेल त्यातले तुकडे शिल्लक राहतात, त्याचाही यूज मी इथे करणार आहे, कारण की त्याचा एक हात मी नक्कीच ह्या भांड्यांना शेवटी देणार आहे आणि नंतर धुवून घेणार आहे. का तर भांड्याच्या साबणाने त्याला एक छानशी चमक येते आणि भांडं हे चकचकतं चांगल्या प्रकारे. सगळेच भांडे सगळेच डबे मी आता इथे व्यवस्थित घासून घेणार आहे. त्याच लिक्विडने मी भांडे घासत आहे. तुम्हाला नक्की इफेक्ट जाणवेल, तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
आणि माझा व्हिडिओ जर तुम्ही इथपर्यंत बघतच असाल तर तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय आणि तुमच्या भांड्याविषयी किंवा भांड्यांच्या बाबतीत काय आठवणी असतील की घरी पूर्वीच्या काळामध्ये आपण खूप सारे घरी दिवाळीला, नवरात्रामध्ये, दसऱ्यामध्ये आपण खूप सारे भांडे काढतो आणि आपल्यासारख्या सर्वच गृहिणी आईंना मदत करत असतील, तर आईंना मदत करताना तुमचं आवडीचं काम आणि कंटाळवाणं काम कोणतं हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्याकडे जर काही नवनवीन ट्रिक्स असतील तर त्याही मला सुचवा. भांडे घासणं हे आपल्या सर्वांनाच आवडीचा भाग नसतो, त्यामुळे अशा छोट्याशा जर ट्रिक वापरल्या तर खूप पटकन आणि इफेक्टिव्ह हे इफेक्ट जाणवतो आणि आपल्या सर्वांची कामेही सोपी होतात. आता मी इथे सर्व डब्यांचे जे झाकण आहे तेही धुवून घेणार आहे. झाकण जर जास्त प्रमाणात धुळीने चिवट झाले असतील तर तुम्ही एका टबमध्ये हे लिक्विड टाकून त्यात थोडा वेळ हे झाकण जे आहेत सगळे ते त्यात भिजत घालून ठेवू शकता आणि नंतरून एका वॉशमध्ये तुमचे झाकण छानपैकी निघून जातील. तर हा आपला साधा सोपा व्हिडिओ होता. बघा माझे सर्व भांडे घासून झालेले आहे आणि एकदम छान तुम्ही जवळून बघू शकता, थोडीही घाण न राहता एकदम चकचकीत झालेले आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.